आपके फेस्टिव सीजन को और स्पेशल बनाने हम लाए हैं धमाकेदार डील्स महालक्ष्मी सेल्स शिवाजी चौक, जहां आपको मिलेंगे laptops and gadgets, refrigerators, single door and double door, washing machines, semi and fully automatic, batteries and inverters, water purifiers, आटा चक्की, air conditioners, air coolers, L E D televisions, deep freezers, V G coolers and rates सारे ऑनलाइन से भी सस्ते. Check prices with us before buying online. Mahalakshmi Sales, Shivaji Chowk, Ulhasnagar three. All types of E M I options available. आज ही आइए और कंज्यूमर अप्लायंस ले जाइए इजी ई एम आई पर.
उल्हासनगर विधानसभेसाठी भाजपाचे आमदार कुमार आयलानी, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे ओमी कलानी यांच्यात थेट लढत झाली. यावेळी दुपारपर्यंत संथ असलेल्या मतदानाने सायंकाळी जोर धरल्यानं जवळपास चोपन्न पूर्णांक अठ्ठावन्न टक्के मतदान झाल्याची शक्यता वर्तवली जाते. दोन हजार एकोणवीसला अठ्ठेचाळीस पूर्णांक त्रेचाळीस टक्के मतदान झालं होतं. त्यावेळी भाजपाच्या कुमार आयलानी यांचा अवघ्या दोन हजार चार मतांनी विजय झाला होता. उल्हासनगर विधानसभा संघामध्ये एकसष्ट जागांवर एकूण दोनशे साठ मतदान केंद्र होती. या मतदान केंद्रांवर एकूण मिळून एक लाख छप्पन्न हजार पंच्याहत्तर एवढे मतदान झाले. त्यापैकी ब्याऐंशी हजार नऊशे नऊ पुरुष मतदारांनी तर एकाहत्तर हजार सातशे बेचाळीस महिला मतदारांनी मतदानाचा हक्क बजावल्याची माहिती निवडणूक निर्णय अधिकारी विजयानंद शर्मा यांनी दिली. या सकाळी सात ते सकाळी नऊ वाज-, वाजेपर्यंत तीन पूर्णांक बहात्तर टक्के मतदान झालं होतं. सकाळी अकरा वाजेपर्यंत टक्केवारीत वाढ होऊन ती अकरा टक्क्यांपर्यंत पोहोचली. दुपारी एक वाजेपर्यंत वीस पूर्णांक त्र्याण्णव टक्के मतदान झालं होतं. संध्याकाळी पाच वाजेपर्यंत चाळीस टक्के मतदान झालं. काही केंद्रांवर उशिरापर्यंत मतदार असल्यानं मतदानाची प्रक्रिया सुरूच होती. त्यामुळे सरासरी चोपन्न पूर्णांक अठ्ठावन्न टक्के मतदान होण्याचा अंदाज व्यक्त केला जातोय. निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.